भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जमिनीच्या वादामुळे सख्खे नातेवाईक जीवावर पेटले आणि केला जादूटोण्याचा वार. पण परमात्मा एक मार्गातील भगवंत ठरला आमच्या कुटुंबाचा तारणहार. माझे नाव शैलेश नानाजी शेंडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही मार्गात सन दोन हजार बारा मध्ये प्रवेश केला. या मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात आजोबा, आजी, वडील, आई, दोन ताई व मी असे एकूण सात सदस्य होते. माझ्या आजोबांना तीन मुले होती, त्यात माझे वडील सर्वात लहान होते. घरातील जमीन वाटप झाल्यावर माझ्या वडिलांना तीन एकर जमीन दिली. माझ्या मोठ्या वडिलांना म्हणजे भिवाजी यांना चार एकर जमीन होती. एके दिवशी मोठ्या वडिलांनी जमीन विकायला काढली तर ती जमीन माझे वडील घ्यायला तयार झाले आणि ती एक पूर्णांक पंचवीस शतांश एकर जमीन माझ्या वडिलांनी ऐंशी हजार रुपयास विकत घेतली. मग आमची जमीन एकूण चार पूर्णांक पंचवीस शतांश एकर झाली. आम्ही त्या जमिनीमध्ये बोअरवेल केला. पाणी पण खूप लागले आणि आम्ही धान, रबी धान, ऊस वगैरे लावू लागलो. उत्पन्न खूप चांगले मिळत असे. हे सर्व उत्पन्न बघून माझ्या मोठ्या वडिलांना वाटले की मी जमीन विकली नसती तर मला असे उत्पन्न मिळाले असते. एके दिवशी ते माझ्या वडिलांना म्हणाले की तू माझी जमीन मला परत कर. तर माझे वडील म्हणाले, मी तुला परत कसे करणार? मी जमीन तुझ्याकडून विकत घेतली आहे. मोठे वडील म्हणाले की मी तुझे पैसे कधी बघितले नाही. ते खोटे बोलत होते. आम्ही जमीन कोर्टात लिहून घेतली होती. मग त्यांना काही करता आले नाही. त्यांनी ही सर्व कहाणी आपल्या मोठ्या भावाला भिवाजी शेंडेला सांगितली. ते माडवीमध्ये राहतात. ते पण म्हणाले, जमीन परत कर आणि आपले पैसे घेऊन जा. तेव्हा माझे वडील म्हणाले, असे कसे होणार? मी जमीन नाही देणार. तर ते म्हणाले, ठीक आहे, मी बघतो. यानंतर आमच्या कुटुंबात दुःख येण्यास सुरुवात झाली. सर्वात आधी माझ्या आजोबांच्या पायाला खूप खाज येणे आणि पायाची आग होणे सुरू झाले. मग आजोबा खूप त्रासले, पण आम्हाला घरी कोणाला सांगत नव्हते आणि त्यांनी जाणत्याकडे जाण्यास सुरुवात केली. पण ते जाणत्याकडून आल्यावर काही कुणाला मिळालेली माहिती सांगत नव्हते.
त्यांनी काही जाणत्याकडून भाग्य वगैरे बघितले होते. जर माझ्या वडिलांनी विचारले तर ते काही सांगत नव्हते. जर मी तुम्हाला सांगितले तर तुमच्या भावा भावामध्ये वाद वाढेल आणि खूप मारा मारी होणार असे बोलत होते. तर माझ्या आजोबाने काही आम्हाला सांगितले नाही. काही दिवस गेल्यावर तशाच प्रकारे दुःख येण्यास सुरुवात झाली. मग आजोबा म्हणाले, तुम्हाला आता काही पर्याय नाही, तुम्ही परमात्मा एक मार्गात चालले जा. मग माझे वडील म्हणाले, मी काही मार्गात जात नाही. तुमचे वडील नाही गेले तर मी कशाला मार्गात जाऊ, मला काही अडचण नाही, मी काही जात नाही, तुम्ही आधी कारण सांगा, असे म्हणाले. तर आजोबाने काही कारण सांगितले नाही. मग म्हणाले, ठीक आहे, तू नको जाऊ. मग आजोबांनी हनुमान चालिसाचा एक कागद विकत आणला आणि ते रोज सकाळी सायंकाळी वाचत होते. मग पंधरा दिवसांनी म्हणाले, नानाजी तू मार्ग पकडून घे, तू व तुझी मुले सुखात राहतील. माझे वडील म्हणाले, मी मार्ग नाही घेत, तुम्ही कारण सांगा, असे म्हणाले. पण माझे आजोबा काही सांगत नव्हते. मग म्हणाले, तू जर ऐकत नाही तर तुला सांगतो की तू आज नाही पकडणार, उद्या नाही पकडणार, पण माझ्या मेल्याच्या नंतर जरूर पकडणार. ते पण सांगतो की तू परमात्मा एकच मार्ग पकडणार, असे म्हणाले. आणि दी चौदा एप्रिल दोन हजार बाराला माझे आजोबा स्वर्गवासी झाले, पण हे शब्द आमच्या कानावर राहिले. मग चौदावीचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांचे भाऊ भिवाजी आणि भाऊजी यांनी जमिनीचा वाद सुरू केला. घरी खूप भांडण झाले. त्या भांडणामध्ये भिवाजी माझ्या वडिलांना म्हणाले, मी बघतो की तू जमीन कसा परत नाही करत. मग दी चौदा एप्रिल दोन हजार बाराला सकाळी मी बघितले तर आजोबाच्या फोटोमधून रक्त व पाणी निघत होते. हे सर्व बघून आम्ही घाबरलो, असे कसे काय झाले म्हणून. मग आम्ही कुटुंबातील सर्व लोकांना सांगितले, तर कुणी काही आणि कुणी काही सर्व आप आपल्या परीने उपाय सांगत होते. मग सायंकाळ झाली आणि रात्रीला भिवाजीचा फोन आला. ते म्हणाला, कसे काय सुरू आहे? मग मला म्हणाला, तुझा बाप घरी आहे का? त्याला फोन दे. मी वडिलांना फोन दिला. मी फोनचा स्पीकर सुरू केला तर आवाज जोर जोराने ऐकू येत होता.
म्हणाले, मी बघतो तू कसा जिवंत राहतो तर आणि मला तुझ्या मुलाचा जीव घेतल्याशिवाय माझे मन काही शांत होणार नाही, असे म्हणाला. तर माझे वडील म्हणाले, तुला माझ्या मुलाचा जीव घेऊन काय मिळणार? तो म्हणाला, मग बघ आता मी काय करतो तर, आणि फोन बंद केला. मग दुसऱ्या दिवशीपासून माझे डोके व हात पाय दुखणे सुरू झाले. मग माझ्याबरोबर माझी आई, ताई, बैल, कुत्रा यांना पण दुःख येण्यास सुरुवात झाली. माझी प्रकृती खराब झाली आणि काही केल्या आराम लागत नव्हता. मग माझे वडील जाणत्याकडे गेले आणि जाणत्याला सरळ घरी बोलावून आणले. मग त्या जाणत्याने घर आणि शेतीची बांधणूक केली. आमच्या घरी सर्वांना आई, वडील, आजी, दोन्ही ताई, कुत्रा, बैल यांना धागे दोरे बांधून दिले, पण तात्पुरता आराम झाला. मग पुन्हा सात दिवसाने माझी प्रकृती खूप जास्त खराब झाली. मला काही शुद्ध नव्हती. माझ्या वडिलांनी मला उचलले व मोटारसायकलने नेऊन तुमसरला कोडवानी दवाखान्यात भरती केले. डॉक्टरांनी सलाईन वगैरे लावले, पण काही आराम लागत नव्हता. त्या आठ ते दहा दिवसांत तीस सलाईन लावले, पण मला बीमारी कोणती आहे हे डॉक्टरांना कळत नव्हते, त्यामुळे ते खूप परेशान झाले होते. मग मला बघण्यासाठी आमचे सर्व नातेवाईक आले. ते माझ्या वडिलांना म्हणाले, तुम्ही सरळ परमात्मा एक मार्गात चालले जा, येथे राहून काही फायदा नाही. कारण की आराम काही लागत नव्हता. नवव्या दिवशी माझे वडील गावी गेले. त्यांनी आमच्या गावचे सेवक राजूजी गोदुडे यांना तीर्थ बनवून मागितले आणि सर्व हकीकत सांगितली. ते म्हणाले, तुम्ही मार्गात चालले जा. माझ्या वडिलांनी ठीक आहे म्हणाले आणि ते तीर्थ घेऊन तुमसरला आले. मला तीर्थ दिले. त्या तीर्थामध्ये मला पंचवीस टक्के आराम झाला. मग आम्ही सरळ डॉक्टरला सुटी मागितली आणि गावी आलो. सर्वांनी विचार केला व मग आम्ही सर्व परमात्मा एक मार्गाचे गावातीलच मार्गदर्शक श्री झिबलजी कुकडे आबाजी यांच्याकडे गेलो. त्यांना आम्ही सर्व घडलेला प्रकार सांगितला. मग त्यांनी विचारले, तुम्ही पक्का विचार करा. आम्ही म्हणालो, हो, पक्का विचार केला. मग त्यांनी आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले आणि त्या कार्यात मला पहिल्या दिवशी व पुढे पन्नास टक्के आराम झाला. माझ्यावर जे दुःख होते, पाय दुखणे, पायाचे गुडघे दुखणे, डोके दुखणे, हे दुःख माझ्या ताईला आणि आईला पण होते. मग आई व ताईला पण पूर्ण आराम झाला. आता ताईचे लग्न झाले आहे. घरातील बैल दररोज सायंकाळ झाली की गोठ्यामध्ये चमकत होते व चारा पण खात नव्हते. जेव्हा बैल गोठ्यात चमकत होते तेव्हा आम्ही त्या गोठ्यात पाहत होतो, तर काहीच दिसत नव्हते.
मग दहा ते पंधरा मिनिटांनी तसेच पुन्हा चमकत आणि सामोरचे दोन्ही पायवर करून उड्या मारत होते. कुत्रा पण तसाच करत होता. कधी जेवण करायचा तर कधी करत नव्हता आणि तो शेतात पण जात नव्हता. कारण की आमच्या गावात फक्त आमच्या घरचा कुत्रा असा होता की तो दररोज सकाळ झाली की शेतावर जात होता व सायंकाळ झाली की घरी येत होता. त्याला कोणी शेतात नेत नव्हते. तो स्वतः शेतात जात होता. हे सर्व बघून गावातील लोक पण विचार करायचे की आमचा कुत्रा कधी शेतात स्वतः जात नाही आणि यांचा कुत्रा कसा जातो. पण त्या जाणत्याने त्या कुत्र्याचे शेतात जाणे बंद केले होते आणि तो कुत्रा कधी घरी यायचा तर कधी तो येत पण नव्हता. पण जेव्हापासून आम्ही मार्गात प्रवेश केला आणि कार्य सुरू झाले तेव्हा त्या कुत्र्याने स्वतः अचानक शेतात जाणे सुरू केले. मग मार्गदर्शकांनी आम्हाला सात, अकरा, एकवीस असे कार्य दिले आणि पुढे आमचे दुःख पूर्णतः दूर झाल्याने एक्केचाळीस दिवसांचे त्यागाचे कार्य पण लवकर दिले. मग आम्ही त्यागाचे कार्य पूर्ण करून पक्के सेवक झालो आणि आता आम्ही सर्व सुख समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव शैलेश नानाजी शेंडे. पत्ता मऊ सेलोटपार, पो केसलवाडा, ता तिरोडा, जी गोंदिया. सेवक क्रमांक चाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर. मार्गदर्शक श्री झिबलजी कुकडे, सेलोटपार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.